आंबेदरा गावातून थोडं पुढं आल्यानंतर समोरच्या बाजूस आपणाला एक इथं पाण्याची टाकी आहे व त्याच्या पाठीमागचा आपला अपरिचित असा बांगडगड हा किल्ला आहे, आपण पाहू शकतोय. आणि मुताळणे घाट आपणाला बाजूला पाहायला भेटत आहे. अशा या अपरिचित गडाची आज आपण सफर करणार आहे, जुन्नर तालुक्यामधील पुणे जिल्हा. ओतूर गावातून आपण उदापूरला आलो व उदापूर गावातून आत आल्यानंतर आंबेदरा या गावामध्ये पोचलो. आंबेदरा गावातून आल्यानंतर त्या ठिकाणी वस्ती आहे व वस्तीपाशी शेवटच्या घरी गाडी लावून आपण आता गडाच्या दिशेने जात आहेत. हा आपला गड आहे बांगडगड, अपरिचित किल्ला आहे. आंबेदरा या गावात आल्यानंतर ही पाण्याची टाकी लक्षात ठेवा. या पाण्याच्या टाकीच्या असा हा रस्ता आहे. या रस्त्यापासून गाडी इथं येते. या ठिकाणापासून आपल्याला ट्रेकला सुरुवात करायची आहे. आता ट्रेक चालू केला आहे. अशा पायवाटेने आपणाला गडाच्या दिशेने प्रवास सुरू करायचा आहे. या अशा शेतातून आपणाला प्रवास करायचा आहे. थंडीचे दिवस आहेत, सकाळी खूपच थंडी लागत होती. पुण्यावरून निघाल्यानंतर वाट जरा थोडी अपरिचित आहे, बघत शोधत जायचं आहे. जाऊन आपणाला वरच्या साईडला वळायचं आहे. गावातून शेवटपर्यंत व्यवस्थित अशी पायवाट मळलेली आहे, त्यामुळं आपणाला अडचण नाही होणार. पायवाट पाहू शकतो, व्यवस्थित अशी मळलेली आपणाला आलेली दिसत आहे. वीस मिनिटाच्या चालल्यानंतर आपण या ठिकाणी पोचून गेलो. खाली जर पाहिलं आपली गाडी त्या तिथं समोर लावली आहे. वीस मिनिटात आपण या ठिकाणापर्यंत पोचून गेलो. अजून एक अर्धा तास तरी लागू शकतो आपणाला. पाठीमागं पाहू शकतो बांगडगड गडावर पाण्याची टाकी येतो. आतापर्यंत पायवाट मळलेली होती, त्यामुळं आपणाला जास्त त्रास झाला नाही. खरी आपली कसरत आता या ठिकाणापासून होणार आहे. हे पाहू शकतो आजचं आणि एक मार्ग त्या बाजूने, दोन्ही मार्गाने आपण गडावर जाऊ शकतो. हा मार्ग जास्त सोयीस्कर वाटतो, खडा आहे, परंतु पटकन कमी वेळेत गडावर जाणारा मार्ग दिसत आहे. पाहिलं तर पूर्णतः मळलेली पायवाट आहे, त्यामुळं आपल्याला आता व्यवसायाची वाट सापडून गेली आहे. वरच्या बाजूस गड आपण डाव्या हाताला ठेवत सरळ खिंडीच्या दिशेने चालत राहायचं आहे. जवळपास अर्धा तास झाला आपण ट्रेक चालू केला. वरील बाजूस किल्ल्याचे ये कातळ भिंत अशा रस्त्याने आलो आपण. पायवाट गावातून पूर्णतः मळलेली आहे, त्यामुळं अडचण येत नाही. पाऊण तासाच्या चालीनंतर खिंडीच्या जवळ आपण पोचून गेलो. त्या ठिकाणी खिंड आहे व आपला असा हा गडमाथा. आपण जी आपली गाडी त्यासमोर तिथं लावली आहे, अशी ह्या मोकळं रान दिसत आहे त्याच्या पुढच्या बाजूला खिंडीजवळ आता आपण पोचत आहे. हे पहा, समोरच्या बाजूस तिथं खिंड आहे, तिथून इकडे जायचे आपल्याला. खिंड खिंडीपर्यंत पोचून गेलो. गावातून आपण चालू केल्यानंतर, आंबेदरा गावातून चालू केल्यानंतर आपण पाऊण तासामध्ये साधारण या खिंडीमध्ये पोचून गेलो. खिंडीमध्ये पोचल्यानंतर डाव्या हाताचा रस्ता गेला आहे गडाकडे, हा पाहू शकतोय, व उजव्या हाताचा जो रस्ता आहे तो या डोंगराकडे गेला आहे. हाही ट्रेक बरेच लोक करतात. आणि हे जे दिसत आहे हे कोपरे गाव आहे व याच्या पाठी ह्या डोंगराच्या पाठीमागचा जो डोंगर दिसत आहे तो रांजण्या किल्ला आहे, अपरिचित किल्ला. फोपसंडीला जाताना फोपसंडीच्या अगोदर पाच किलोमीटर तो किल्ला आहे. सुंदर अपरिचित किल्ला आहे तो. या खिंडीतून गडावर जाऊ आपण आता. मागं पिंपळगाव जोगधरण व हरिश्चंद्राची रेंज सुद्धा आपणाला पाहायला भेटते. अशा छोट्याशा टेकडातनं आपण गडावर प्रवेश करून गेलो. गवत कापलं आहे, त्यामुळं आपणाला पाहायला प्रॉब्लेम येत नाही, अडचण नाही. म्हणजे पाण्याचं टाका गडावर आल्यानंतर उजव्या हाताला लगेच आपणाला एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. सुंदर अपरिचित गडावरचं हे पाण्याचं टाकं आहे. अपरिचित बांगडगड आहे जुन्नर तालुक्यामधील आंबेदरा या गावातून साधारण एक तासाची चाल करून आल्या आल्यानंतर आपण बांगडगडावर पोहोचून जातो. बांगडगडाच्या जर आपण या बाजूला पाहिलं तर आपणाला shindolakilla दिसतो. गणेश खिंड येते. गणेश खिंडीच्या खाली आल्यानंतर पिंपळगाव जोग धरण, पिंपळगाव जोग धरणाच्या पाठीमागं आपल्याला हरिश्चंद्राची रेंज पाहायला भेटत आहे. तसंच या बाजूला पाहिलं तर शिंदोळाच्या बाजूला पाहिलं तर आपणाला हाडसर, निमगिरी हे किल्ले पाहायला भेटतात व टॉपला गेल्यानंतर आपणाला अजून किल्ले पाहायला भेटतील. असा हा अपरिचित bangadgad. ठीक आहे. हे पाण्याचं टाकं पाहून आल्यानंतर आपण आता सरळ वरच्या बाजूने जाऊ. हे पाहू शकतो असे हे दगडी खांब या ठिकाणी असे त्या ठिकाणी एक आहे, हा एक आहे व अजून पुढील बाजूसुद्धा दगडी खांब आहेत. ते काय आहे ते आपण जाणकारांकडून माहिती करून घेऊ. अजून जर आपण एक महिन्यानं आलो असतो तर पूर्ण गडावर आपणाला व्यवस्थित अशी फेरी करता आली असती. सध्या गवत खूप आहे अजून, त्यामुळं व्यवस्थित पाहिजे तशी गड फेरी करता येत नाही आपणाला. आता आपण गडाच्या पूर्ण पाठीमागच्या बाजूस आलो आहे. या ठिकाणी या साईड या साईडला आलोय आपण आता. या साईडला बघू, गवत पाहू शकतो आपण. हे असं आहे गडावर. एक महिन्यानं आपणाला व्यवस्थित गड पाहता येईल. गडाच्या सर्वोच्च माथ्यावर पाहिलं तर दिसत आहे असा हा गडावर एक पाण्याचा टाका आहे आणि जी नॅचरल शकतो ती आपण आता शोधत आहे. वरती तर नाही, पश्चिम आपण ज्या रस्त्याने आलो त्या बाजूलाही नाही. आता आपण पाहणार आहे ते या खिंडीच्या विरुद्ध बाजूने आपण आता पाहणार आहे. त्या ठिकाणी आपणाला बहुतेक भेटून जाईल. गड पाहण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल. पाहिलं तर एक आपणाला असा हा एक दोन तीन असे कोरीव दगड आहेत. पुढे एक आहे, हा एक आहे गडावरचा हा कोरीव दगड आणि पाण्याचं टाकं. ह्या व्यतिरिक्त आपणाला गडावर कोणत्याही प्रकारचे अवशेष पाहायला भेटत नाही. तसेच खालीसुद्धा एक आपणाला असा कोरीव दगड पाहायला भेटतोय त्या ठिकाणी. असे थोडेफार दगड आहेत हे या ठिकाणी तीन पाहायला भेटले आपणाला. हे मोठंसं पाण्याचं टाकं आणि हा असा हा डोंगर. चला, बांगडगडाची भटकंती करून आपण आता पुढील प्रवासाला निघत आहोत. गडावर आले आले आपणाला असा एक पहिल्यांदा हा एक दगड आहे, समोर तीन दगड आहेत, असे एकूण चार दगड आपणाला आतापर्यंत असे कोरीव दगड पाहायला भेटले गडावर.
आपण हा बघत आहात बांगडगड. हा छोटेखानी चौकीवजा किल्ला असून या पा याच्यावर एक पाण्याचं टाक आहे आणि बहुतेक करून गडाला नैसर्गिक कडे लाभल्यामुळे येथे कोणत्याही प्रकारची तटबंदी बांधण्याचे अवशेष वगैरे मिळाले नाही किंवा तटबंदी बांधण्याची गरज भासली नाही. एखादा चौकीचा किल्ला घाटावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून ह्याचा वापर केला गेला असावा. तरी पण आता सध्या पा पाण्याचा टाका अत्यंत गाळ भरून बुजलेला असल्यामुळं कोणी वर येत नाही, बहुतेक गावचे लोक पण येत नाहीत. फक्त गवत वाढल्यावर गवत काढण्यासाठी येतात. त्यामुळे तसा हा अजस्त्र पण छोटा किल्ला आहे, पण आपल्या यादीत तो तुम्ही सामील करू शकता. हा पुण्यापासून जवळ असल्यामुळे एका दिवसात करता येतो.
बांगडगडाची सफर आपली आता संपली आहे. छोटेखानी किल्ला आहे व पटकन होण्याजोगा किल्ला आहे, तर प्रत्येकाने हा अपरिचित बांगडगड करावा हीच एक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहे व गडाच्या समोरची जी खिंड आहे गडावर येताना त्या खिंडीच्या समोरच्या डोंगरावर आपण आता थोडं जाणार आहे. त्याही ठिकाणावरून आपण गडाचे सुंदर दर्शन होणार आहे. या ठिकाणी थोडंसं घसर आहे, सावध यावे. आपण आता समोर त्या ठिकाणापर्यंत जाणार आहे. आपण बांगडगड समोर आहे व बांगडगडाच्या समोरच्या डोंगरावर पाहिलं तरी एक आपणाला ही अशी नैसर्गिक किंवा मानवनिर्मित ही अशी घळ पाहायला भेटते इथं. बरोबर असं डोंगर इथं बहुतेक हा कट करून असं केलेलं आपणाला असं पाहायला भेटत आहे. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर छन्नी हातोड्याचे घाव पाहायला भेटत नाहीत, परंतु हे नैसर्गिक नाही हे तर निश्चितच आहे. खंदक तिथं केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे गडाच्या या. व आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर हाटकेश्वरची रेंज क्लिअर पाहायला दिसत आहे. त्याच्या पाठीमागं shindolafort दिसत आहे. जे नैसर्गिक घळ गुहा जी आहे ती पाहत आहे. या पूर्व बाजूच्या डोंगरालाच आहे लागून, ती एकदा आपण पाहू. पण गड उतरताना अशा निसरड्या वाटेने आलो आहे, एकदम निमुळती वाट आहे. या ठिकाणी एक नैसर्गिक घळ आहे ती पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. परंतु बराच वेळ झाला आपण शोधतोय, परंतु अजूनपर्यंत काय आपणाला ती घळ सापडली नाही. अशा आपण पूर्ण डोंगरांनी सर्व डोंगर पाहत पाहत आलो आहे ती नैसर्गिक घळ पाहत. अशा आपण पूर्ण आता या बाजूला आलो तरीसुद्धा आपणाला कुठेही ती घळ सापडली नाही नैसर्गिक. पूर्ण आपण ही अशा अवघड कातळ टप्प्यातून आलो होतो. खाली उतरत आहे या बाजूने अतिशय काळजीपूर्वक जपून उतरायचं आहे. फायनली आपण खाली पोचून गेलो. या अशा पुन्हा वाटेला लागलो. साधारण हा जो ट्रेक आहे बांगडगडाचा, खाली पायथ्यापासून चालू केल्यानंतर तीन तासामध्ये आपण आपल्या गाडीपाशी पोहोचून जातो. गड पाहून आपण आता पुन्हा आपण आपल्या खाली पोहोचून गेलो. पाठीमागं गड पाहायला भेटत आहे आपल्याला, bangadgad. समोरच्या बाजूस त्या ठिकाणी आपण आपली गाडी लावली आहे. दोन मिनिटात गाडीपाशी पोहोचून जाऊ. बघा पाण्याचं टपकं असं, पाण्याची टाकी इकून लक्षात ठेवा. गड पाहून झाल्यानंतर जाताना जी मजा आहे ती वेगळीच आहे.
गड पाहून झाला व आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासामध्ये आपण गावामध्ये एक भैरवनाथाचं मंदिर आहे ते पाहू व अशी टुमदार घरे आपणाला पाहायला भेटत आहेत. खूपच सुंदर वातावरण आहे. त्यामुळे आपण या भागात आल्यानंतर या सर्व किल्ला वगैरे पाहून झाल्यानंतर गावाचा फेरफटका जरूर करावा. त्याच्यामुळे आपणाला भागातील ग्रामीण भागातील संस्कृती समजते. व आता आपण मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ.
आंबेदरा गावातील भैरवनाथ मंदिर.
सूरज कब दूर गगन से।